गरजे टकली इथं बघ, टकली. मान पकड. एक नवीन पॅट पण आणले, मस्त, ती पण दाखव. कोण रे? काय आजची ब्लॉग सुरू करतो भाई चालता चालता. आज अण्णा पण आपल्याबरोबर. अण्णा, आज काय आहे?
आज पुढचे केस कापायचं.
हा, अण्णाचे नातीचं केस कापायचं ना का?
कापायचं.
आज चाललंय मस्त की आपल्या इथेच रेणुका माते मंदिर आहे नाही का, तिथेच अण्णाचं घर माहित आहे तुम्हाला. तिथे चालल्या, तिथे जा मस्त आहे की केस केस कापताना भेटू तुम्हाला. अण्णा काय कोणा घरी बाराला आलता नाही का अण्णा? <laughs> चला घरी झालो का, अण्णांच्या घरी भेटू. मित्रांनो, पोचला आपण इथं रेणुका माते मंदिरांग. ना बाबूला पाया पडतो दादा. इथं बघ, इथं बघ.
व्हिडिओ
इथं बघ, इथं बघ. या तुम्ही बघा सर, बड्डेचा ब्लॉग पण आपला आलेला आहे डायरेक्ट बाबूचा. इथं रेणुका माते मंदिर आपलं. हाय कर, हाय.
पप्पा काय सायकल कशा?
हाय कर.
हात मिळव दादा.
हात मिलो, हात मिलो. हा, पोरा शिकला. पोरा तुम्हारा सीख गया, अब तो कोई टेंशन बात नहीं अभी. तर आई सावी पोफाय काही जेवण घेतले.
आता घेतले भात.
भात बनवीत.
डाळ मुंडी झाली, मटण झाला, आता भात रांधी घेतले.
लगे केस आपण मित्र पाय पण झाला नाही तर आई साई बरी टोपाई पण म्हणले. आई कसं बनवले? आई बनला का जेवायला?
आम्हीच बनवले. जेवले
मा जेवायला मी इथेच हो ना, जे आता इथेच हो जे मी इथेच थांबतो जे मी आता. भात बनवलं, भात बनला नाही अजून, म्हणजे आता काम चालू केले, काम चालू आहे अजून. मुंडी मुंडी बनले, मुंडी डाल इकडं का?
ही मुंडी डाल आहे.
ही मुंडी डाल, ते तो मटण. भात बनवला आता मस्त. भात टाइम लागत नाही ना, भात लगेच होईल. बाय काय तुमची बाय पलात लगेच, ते लगेच पलात घाबरून म्हणा. हा, ही बघ, इजी इजी केस करायचे. अरे बाय, अभी तो टकली होशी. लरल आज, लरल. लगाता नाही का आज? इथं बघ. दीदी बोलतो असं असं. फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो फोटो मॅन आपला म्हणे आता इजा पप्पा. आम्ही पण करतो, आम्ही निघला बघ फोटो माझा. व्हिडिओ घेता बघ, त्यांचे स्क्रीनशॉट मारा तुम्ही. चला चला, इथं बघ, ती बघ, ती ती बघ. आता एवढी खुश आहे, मागच्या लरल.
आले तो बरं मावाले. कोण मावाले इथं? आला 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 फोटो आला. कॅमेरामॅन नवीन मागवले आम्ही. चालेल, रेणुका मातेची मंदिरात लगेच. सर्व फोटोशूट चालू ना आपला. ए वैशू, ते वैशू लढायला लागले ते. कॅमेरामॅन कोण आहे नक्की याच्यान?
पत्र्या बाई.
यो पण आहे ना?
नाही, यो व्हिडिओ शूट वाला.
तो एडिटर आहे.
एडिटर यो, एडिटर आहे का तू? कवर भारी घेतले रे.
ही बघ. आता झाली शांत ती.
शांत होईल आता.
ए वाचो, काय रे, मोबाईल दाखव.
A few moments later.
बायची झाली आरती, आता टकली करायची. टकली इथं बघ, टकली. बा, आरती जेवण झाली दीदी, निशा दीदी. खा पेढा आता, मस्त पेढा खा. मग पेढा. शांत बस. इथं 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 बघ. अशीच राहा केस करताना लढू नको. मामा रंग जिल्हा जरा लागले काही. मामा रंग जिल्हा जरा लागले डायरेक्ट. आता चकुंडी वर इकडे बघ, केस सोरली बघ, कशी केस मोठी बघ.
ये ये.
5 मिनिटां काम होले. हे व्हिडिओ का रे केस होता. ड्रॉप करा का म्हणा.
झोपू द्यायचं बरोबर.
मान पकड. गाईस, केस आपण झाल्यावर तुम्हाला आता मस्त साप येत नाही, लढतो जाम ते हल्ली ते बघा. हो हो, जला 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 लागले बघ ती. 2 मिनिटां, 2 मिनिटां, 2 पण 1 मिनिट थांब. हे टकली झाली.
काय झालं? काय झाला?
हा, लढ आता.
काय झाला?
टकली झाली आता दादा. अंग धावा लागला आता. आता काय लढतो गौरी अंग धाव. हा.
काय बघ, आपली दिदूस कवळी लढते.
ए ए, ही बघ, ही बघ. काय झाला?
इथे बघ, इथे बघ.
टकू झाला, टकू झाला आपला बाबू.
ए, लढू नको, लढू नको.
टकू झाला.
टकलू झाला, टकलू झाले खाली.
झाला? टकलू झाले.
लागला आणि टकलू झाले, टकलू.
टकलू झाले. हा, चला चला.
A few minutes later.
काहीच टकले पावडर लावले, आपलं पावडर बोलता चंदन, चंदन.
ए बघ, चंदन कशा लावले.
चंदन.
बाबा बाबा, टकूला दिसत माझ्या पोरे टकूला. चकुला लढूले, झोपाले झोपाले, बचूला झोपाले.
झोप झोप जा, झोप जा.
झोप जा, ए, ए, जागृती.
लढू नको, लढायचा नाही. तर दिदीची आपली केसा पण झाली. आता चालू मग घरी. घरी जाऊन काहीतरी करू वेगळा ना. 25 तारखेला पेपर पण, माझा पेपर पण चालू होणार आहे. पेपरचा ब्लॉग थोडं लेट येतील, ब्लॉग येईल. चला घरी जाऊन घरी भेटू तुम्हाला मुखाच पहिले. तर मित्र, केसा पण बाकी कवाच झाली आपली भाई. आता पर बेकल पण व्हायला, सूर्य पण मावळला, ब्लॉग पण चालू गेला. मग मी तो इथं पाणी सोराला घराना भाई, जाऊन अभ्यास पण करायला लागेल आपल्याला. पेपराला वाटवलं व्हायचं नाही तर माझं. परत कांद्याला पाणी सोडलं. अँगल थोडा वेगळा गेले, अँगल थोडा वेगळा गेले. अँगल वाफ केलं, अँगल डायरेक्ट केलं, सारणी गेलं डायरेक्ट. बरोबर बुरले ते बाजूला सोडता मग बुरून तरी. हा बुरून दे मस्त की भाई. सनशाईन मिसळ झाले. बकरे पण, पिल्लू पण दाखवतो तुम्हाला ना. आपण एक नवीन पॅट पण आणले मस्त, ती पण दाखव. कशीच भाई बोले आणली आपण. व्हाईट पॅट कॅट किती आहे. कटू पण बोलवतो मी, भोकाळा होतो. बागड बिल्ला दाखवतो तुम्हाला. पहिले भाई शेत बघा आपलं कसं होलं. हा सूर्य पण मावळला तिकडे. चला वरच्या तुम्हाला मस्त की पॅट दाखवतो आपला.
2 hours later.
तर गाईज, पाणी लावून झालं कांद्याना पहिल्या खालती. तुला भूक आहे काय झालं मम्मी? मम्मी काय मी इकडे बघतो.
आवचा पिक्चर नाही किंवा घुरतो बा.
मनी ए पलाला पलाला येतो पण गेला. ए हे पण नवीन नवीन. ए कुठे गेला? हा यो कोण रे? घाबरतो तू? हे बाहेर आहे. तू हल्ली कला घाबरते माहिती का? बाहेर ले मनी मनी घुरत होतो. काय दिली ती? यो बा भागड बिला यो आलसी आमचं होले हल्ली नाही का मॅजर का?
जास्त कामाची माणसांसोबत.
जाम आलसी होले. काहीच तर खूप टाइम झाला आम्ही इथं बाहेर सध्या.
खायला पाहिजे.
नाही बिल्ला बघा आमचा खतरनाक दिसतं ना. ए बिल्ल्या, सध्या तो सध्या बारीक लहान आहे म्हणून थोडासा केस नाही ते मोठं होलं केस वाढ सुद्धा बघायला मजा येईल त्याला. ते सगळं सगळं तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपला नवीन पॅट कसं वाटलं ते पण सांगा तुम्हाला. त्याला सध्या काही खायला दिलं तो खातो मस्त की. मी कसं आणलं नाही का गारडोल्यांचा गारा पोऱ्या.
Make sure channel subscribe करा तुम्ही भाई. काही पण करा म्हणा, 10 एप्रिलपर्यंत 1K करा. काही आलं तरी चालतील, नाही आलं तरी काही हरकत नाही, पण करायची कोशिश करा थोडासा. भावाला बड्डे येतं 10 एप्रिलला. सबस्क्राईब करा, 1000 किती रिले आता ओल्यान 712 वारवा लवकर लवकर ना. टाटा असं इतका बस. मी कमेंट सेक्शनमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Tata, bye bye, good bye.